पाऊस पडतोय म्हणून कुठे बाहेर जाण्याचा, गडकिल्ले फिरण्याचा, रोड ट्रिप करण्याचा किंवा कुठल्या नदीकाठी किंवा खडकवासल्याला जाण्याचा प्लॅन करत असाल तर सावधान, असा कोणताही प्लॅन करू नका, कारण पुण्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. Pune शहर आणि जिल्हा परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. गेली 2 दिवस झालं पावसाने उघाड दिलेला नाही आणि काल रात्रभर कोसळलेल्या पावसामुळे खडकवासला धरणातील पाण्याचा विसर्ग वाढला आहे आणि त्या विसर्ग वाढल्यामुळे सभोवतालच्या परिसरामध्ये आणि Pune भागातील परिसरामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे. पाणी घरोघरी जाण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. पुण्यात रात्रभर पावसाची संततधार असून भोर, हवेली, वेल्हे, मुळशी, मावळ या तालुक्यांना पावसाने झोडपून काढलं आहे. हवामान खात्याने येत्या काही तासात Pune शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. खडकवासला धरणातून 40,000 क्युसेस विसर्ग होत आहे. त्यामुळे Pune शहराच्या असंख्य भागात पाणी साचलं आहे. Pune, Thane, Mumbai शहराबरोबरच राज्यात अतिवृष्टी चालू आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपत्कालीन नियंत्रण कक्षाला भेट देऊन राज्यातील अतिवृष्टी आणि मुसळधार पावसाच्या शक्यतेवरती आढावा घेतलेला आहे. पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे प्रशासन यावरती काम करत आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला जात आहे आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी सुद्धा हलविण्यात येत आहे. तसेच नागरिकांनी महत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडू नये आणि प्रशासनाला या कामामध्ये सहकार्य करावे असे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. Pune शहर आणि परिसरात येत्या काही तासांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यामुळे 25 जुलै रोजी पुण्यामध्ये सर्व शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. जाता जाता नागरिकांसाठी काही महत्त्वाचे. Pune शहर आणि परिसरात पावसामुळे रेड अलर्ट, जिल्हा अधिकाऱ्यांकडून शाळेला सुट्टी, नदीपात्र आणि खडकवासला धरणात पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू, नदीकाठच्या परिसरात वस्त्यांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात, नागरिकांनी शक्यतो बाहेर न पडता सुरक्षित ठिकाणी थांबावे. त्यामुळे पाऊस येतोय म्हणून कुठेही फिरायला न जाता घरी राहा आणि सुरक्षित राहा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.